मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळा वसमत येथे संपन्न. वसमत ग्रामविकास विभाग यांच्या सहा ऑगस्ट रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार आज दिनांक आठ सप्टेंबर रोजी वसमत येथे व्यंकटेश्वरा मंगल कार्यालयात तालुकास्तरीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेस जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीरजी ठोंबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सदरील अभियान दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये राबवण्यात येणार असून अभियानात सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरितगाव निर्माण करणे, मनरेगा आणि इतर योजनांचं अभिसरण करणे, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, लोकसहभाग आणि श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे ही ध्येय डोळ्यासमोर ठेवली जाणार आहेत. या अभियानात सक्रिय सहभाग नोंदवलेल्या ग्रामपंचायतींची तालुकास्तरीय समितीमार्फत तपासणी करण्यात येणार असून प्रथम पारितोषिके रुपये पंधरा लक्ष, दुसरे पारितोषिक रुपये बारा लक्ष आणि तिसरे पारितोषिक रुपये आठ लक्ष तसेच प्रत्येकी दोन ग्रामपंचायतींना रुपये पाच लक्ष असे विशेष पारितोषिके दिले जाणार आहे. या अभियानात सर्वच ग्रामपंचायतीने सहभाग नोंदविण्याचे आवाहन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सुधीरजी ठोंबरे यांनी यावेळी कार्यक्रमाप्रसंगी बोलताना केले. यावेळी गटविकास अधिकारी श्री प्रफुल्ल तोटेवाड यांच्यासह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे, उपअभियंता श्री गजानन नांदे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप काळे, गटशिक्षण अधिकारी मधुकर काष्टे, बाल विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती बालगिरे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सिद्धार्थ इंगोले, प्रवीण परीक्षक सुशांत पायकराव, विस्तार अधिकारी T L Kokare, D N Guddewad, Ashok Gholewar, S B Rathod, गट समन्वयक बी सी खंदारे, तालुका समन्वयक बी एम पठाण यांच्यासह विभागाचे कर्मचारी, गाव पातळीवर असलेले ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच, रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, ऑपरेटर यांची उपस्थिती होती. यावेळी संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग नोंदवला जावा यासाठी संत गाडगेबाबा यांच्या वेशभूषेत ग्रामपंचायत अधिकारी डॉक्टर रवींद्र तेलगोटे यांनी सादरीकरण केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन बी सी खंदारे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री दत्तराव धोंगडे आणि शोएब पठाण यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.